आंबोळी म्हणा किंवा डोसा म्हणा, पण ही रेसिपी तुम्हाला इन्स्टंट बनवायची असेल तर ही रेसिपी तुम्ही नक्की पहा. तर इन्स्टंट रेसिपी बनवण्यासाठी आपल्याला पोहे लागणार आहे. तर पोहे मी एक बाऊल घेतलेले आहे आणि ते स्वच्छ पाण्याने मी धुवून घेतलेले आहे. आणि धुवून घेतल्यानंतर आपण त्या पोह्यामध्ये एक वाटी परत पाणी घालून घ्यायचं आहे आणि ते भिजत ठेवायचे आहेत. आता त्यामध्ये आपल्याला बारीक रवा लागणार आहे. तर बारीक रवा आपण घ्यायचा आहे आणि जर तुमच्याकडे जाड रवा असेल तर मिक्सरला लावून त्याला बारीक करू शकता. याप्रमाणे बारीक रवा मी एक वाटीच घेतलेला आहे. पोहे एक वाटी घेतले आणि रवा एक वाटी घेतलेला आहे आणि एक वाटी पाणी घातलं आहे. मेजरमेंट एकदम लक्षात राहण्यासारखंच आहे. आणि अर्धी वाटी त्यामध्ये मी दही घेतलेलं आहे. दही घरी बनवलेलंच दही मी अर्धी वाटी त्यात घालून घेतलं आहे आणि ते व्यवस्थित मिक्स करून मी आता त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून परत ते भिजत ठेवणार आहे आणि मी पंधरा वीस मिनटासाठी त्याला झाकून ठेवणार आहे. व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे मी. रवा असल्याकारणाने आपल्याला त्याला पंधरा वीस मिनटासाठी भिजत ठेवायचं आहे. आता हे आपण रेस्ट करेपर्यंत आपल्याला चटणी करून घ्यायची आहे. डोस्याला लागणारी चटणी आपण आता करून घेणार आहोत. आता चटणीसाठी मी कैरी घेतली आहे, खोबरं घेतलं आहे, आलं लसूण घेतलं आहे. बघा ह्याप्रमाणे मिरची घेतलेली आहे आणि हे आपण आता मिक्सरला लावून घेणार आहोत. आणि कैरी आता बाजारात भेटतेच, त्यामुळे मी आंबट अशी चटणी तयार करण्यासाठी त्याच्यामध्ये थोडी कैरी घातली आहे. ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल घालायचं तर तुम्ही नाही घातलं तरी चालेल. आणि आता ही चटणी आपण वाटून घेणार आहोत. तर चवीनुसार मीठ घातलेलं आहे. बघा याप्रमाणे आपण सर्व साहित्य घालून वाटून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये मी एक मूठ कोथिंबीर घालते. कोथिंबीर घातल्यामुळे चटणीला कलर खूप छान येतो. याप्रमाणे आपली चटणी तयार झालेली आहे. आता आपण डोशाचं पीठ रेस्ट करायला ठेवलं होतं, म्हणजे पोहे आणि रवा घालून भिजत ठेवलं होतं, ते आता पाहूया. तर ते आता आपण घेऊया आणि ते आता मिक्सरला लावून घेणार आहोत आपण. आता ते मिक्सरला लावून घेण्यासाठी आपल्याला पातळ अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. याप्रमाणे आपला रवा भिजलेला आहे. आता मिक्सरमध्ये आपण त्याला बा बारीक अशी पेस्ट करून घेणार आहोत. व्यवस्थित त्याची बारीक पेस्ट तयार झाली पाहिजे. चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. बघा याप्रमाणे आपली व्यवस्थित पेस्ट तयार झालेली आहे. आपलं बॅटर तयार झालेलं आहे डोशाचं. आता एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे मी. त्याच्यामध्ये पाणी घालायचं नाही, जाड कन्सिस्टन्सीमध्येच आपल्याला ठेवायचं आहे. आणि त्याच्यामध्ये आता आपल्याला फुलण्यासाठी असा खाण्याचा सोडा घालायचा आहे. डोसा बॅटरमध्ये आपल्याला खाण्याचा सोडा अर्धा टीस्पून घालायचा आहे आणि व्यवस्थित एक मिनटं मिक्स करून घ्यायचं आहे. याप्रमाणे आपला डोसा डोश्याचं पीठ तयार झालेलं आहे. इन्स्टंट असा डोस्याचं पीठ आपलं तयार झालेलं आहे. जसं आंबवलेलं पीठ असतं तांदूळ आणि उडदाच्या डाळीचं, त्याप्रमाणेच आपलं हे पीठ तयार झालेलं आहे. तुम्ही अर्ध्या तासातच हा डोसा तयार करू शकता.
तर आता मी भिडं घेतलं आहे आणि भिड्याला किंवा नॉनस्टिकच्या तव्यावरती आपल्याला करू शकतो असा असा आपल्याला तवा घ्यायचा आहे. तर भिडं आणि नॉनस्टिकचा तवा ह्या डोसासाठी चालू शकतो. तर मी आता डोसा चिटकू नये म्हणून कांदा कापून घेतला आहे आणि त्याला तेल लावून मी सगळीकडे ऑइल लावून घेतलेलं आहे. आणि आता मी डोसा बॅटर त्यात टाकलेलं आहे आणि थोडंसं पसरून घेत आहे. बघा कशी आंबवलेल्या पिठासारखीच जाळी त्याला आलेली आहे. याप्रमाणे आपल्या इन्स्टंट डोश्यालाही जाळी आलेली आहे. आता आपण झाकण मारून एक मिनटं ठेवायची आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम किंवा स्लोच ठेवायची आहे. एक मिनटानंतर आपण त्याला कडेकडेने असं लूज करून त्याला पलटून घेणार आहोत. बघा याप्रमाणे आपला डोसा तयार झालेला आहे. असा हा इन्स्टंट डोसा तुम्ही नक्की करून पहा. अर्धा तासात होणारा हा डोसा आहे. असे डोसे करून तुम्ही लोणीदार डोसा हा तयार झालेला आहे. मऊ लुसलुशीत असा डोसा तयार झाला आहे. असे सर्व डोसे आपण करून घेऊया. याप्रमाणे आपले डोसे तयार झालेले आहेत. तुम्ही नक्कीच करून पहा. खूप सोपी रेसिपी आहे, तुम्हालाही नक्कीच करता येईल. एक मिनटं झाकून लावून मी परत हा डोसा टाकून घेतलेला आहे आणि अशी कशी जाळी पडली आहे ती पहा. असा हा इन्स्टंट डोसा आपला तयार झालेला आहे आणि त्याबरोबर आपली चटणीही तयार झालेली आहे. जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नमस्कार.